नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे, सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी काय दोन हजार चोवीस रोजी बी एम सीची ॲन्सर की तुमच्या हातात पडलेली आहे. कोणी कोणी ॲन्सर की चेक केली नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, त्यांना मी स्पेशली ॲन्सर कीची लिंक टाकतो, तिथून तुम्ही I D password टाकून ॲन्सर की चेक करून घ्या आणि किती मार्क पडले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जो आजच्या व्हिडिओचा आपला मेन पर्पज आहे तो आहे बी एम सीची जी कट ऑफ आहे ती कट ऑफ किती लागणार आहे, किती मार्कावर कट ऑफ जाऊ शकते. तर बघा, जास्त काय बोलणार नाही, थोडंच बोलेल आणि एकदम कट ऑफ सांगेल आणि त्याच्यानंतर जे मेन मुद्द्याच बोलणार आहे त्या क त्यावरती तुम्ही लक्ष देऊन ऐका, ते लक्ष देऊन ऐका. बघा, सर्वात पहिले कट ऑफ सांगतो, नंतर ते बोलू आपण, कारण की तुम्ही ज्या पर्पजने व्हिडिओला क्लिक केलेलं आहे ते पर्पज आधी तुमचं कंप्लीट झाला पाहिजे. बघा, बी एम सीची कट ऑफ तुम्हाला माहिती आहे, एक्झाम झाली बी एम सीची दोन डिसेंबर ते किती बारा डिसेंबरपर्यंत एक्झाम झाली, बरोबर. भरपूर मुलं एक लाख जवळपास वीस तीस हजार मुलं एक्झामला बसले होते, एक लाख अकरा हजार I think. सर्वांनी एक्झाम दिली. त्यानंतर एक्झाम दिल्यानंतर पाच ते चार पाच पा म्हणजे बारा तारखेला सोळा तारखेला म्हणजे जवळपास चार दिवसात ॲन्सर की तुमच्या हातात पडली. बारा तारखेला शेवटच्या विद्यार्थ्याचा पेपर होता, त्यानंतर चौदा तारखेला सोळा तारखेला ॲन्सर की तुमच्या हातात आली. ॲन्सर कीच्या अगोदर प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत होतं की म्हणजे असं की ते ॲक्सेप्ट करता. मी त्यांना विचारलं होतं एक्झिट पोलमध्ये, तर ते सांगताय सर ऐंशी ते पंच्याऐंशी आमचे प्रश्न बरोबर येणार आहे, बरोबर ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न बरोबर येणार आहे. पण ॲक्च्युअल ज्यावेळेस काल त्यांनी ॲन्सर की चेक केले सोळा डिसेंबरला बघा, तर त्यांनी बघितलं की दहा प्रश्न दहा प्रश्न जे आहे ते डायरेक्ट मायनसमध्ये, म्हणजे दहा प्रश्न त्यांना कमी आलेले. ज्या मुलांनी ऐंशी ॲक्सेप्ट केले ते की ऐंशी प्रश्न बरोबर येऊ शकते, त्याला सत्तर प्रश्न बरोबर आले त्याचे, ज्यांना पंच्याऐंशी प्रश्न ॲक्सेप्ट केले ते बरोबर येईल म्हणून त्याचे किती, त्याचे जवळपास किती प सत्तर पंच्याहत्तर प्रश्न त्याचे बरोबर आलेले, म्हणजे जवळपास आठ दहा मार्क आठ दहा प्रश्नाचा डिफरन्स त्यांना यामध्ये जाणवलेला आहे. आता खूप मुलांचा प्रश्न होता की कट ऑफ, आणि विशेष पर्पज बी तोच आहे आपल्या व्हिडिओचा कट ऑफ काय राहणार आहे. तर बघा, ज्यांनी पंच्याऐंशी ॲक्सेप्ट केले ते त्यांना ॲक्च्युअल प्रश्न म्हणजे त्यांचे ॲक्च्युअल मार्क किती आलेले, प्रश्न किती बरोबर आलेले पंच्याहत्तर, आणि ज्यांनी ऐंशी ॲक्सेप्ट केले ते त्यांचे सत्तर, आणि ज्यांनी शंभर ॲक्सेप्ट केले होते म्हणजे शंभरवाले कोण होते बघा, शंभरवाले होते की अंदाजे टोले मारणारे, की त्यांना काहीच येत नव्हतं, त्यांना धर मराठी येत नव्हतं, I T येत नव्हतं, त्यानंतर जी इंग्लिश येत नव्हतं, त्यानंतर जी के पण येत नव्हतं, काहीच येत नव्हतं. पण त्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं की सर आम्हाला शंभर प्रश्न आमचे बरोबर येऊ शकतात, शंभर रुपयेकी काही धरलं तर आमचे नव्वद तरी बरोबर, असं त्यांचं म्हणणं होतं. पण बघा झालं काय, हे जे श शंभरवाले ॲक्सेप्ट करणारे लोक आहे ते डायरेक्ट किती मार्कावर आलेले आहे बघा, ते डायरेक्टली तीस ते चाळीस मार्कावर आलेले, म्हणजे सॉरी तीस ते चाळीस प्रश्नच त्यांचे बरोबर आलेले जे ॲक्सेप्ट करतात, म्हणजे अंदाजे मारलेले. आणि जे खरंच रेग्युलर अभ्यास करणारे जे विद्यार्थी होते त्यांना खरोखर यामध्ये ह्या एक्झाममध्ये मार्क आलेले बघा, म्हणजे ह्या एक्झाममध्ये त्यांचे ॲन्सर क्वेश्चन बरोबर आलेले सांगतो मी त्यांना, जे अभ्यास करणारे विद्यार्थी होते ना त्यांनी मला सांगितलं सर पंच्याऐंशी बरोबर आहे. मी त्यांची कमेंट वाचले, त्यांनी रिटर्न कमेंट केली. तर ज्या विद्यार्थ्यांनी मला पंच्याऐंशी सांगितले की एका विद्यार्थ्याचे सत्त्याऐंशी प्रश्न बरोबर येले, त्यांना मला पंच्याऐंशी येऊ शकते असं सांगितलं होतं, त्याचे सत्त्याऐंशी आले. एका विद्यार्थ्याने मला सांगितले होते की त्र्याहत्तर प्रश्न बरोबर येऊ शकते, त्या विद्यार्थ्याचे ॲक्च्युअल अठ्याहत्तर प्रश्न बरोबर आहे. म्हणजे आता हे कसं झालं रे की ह्या ठिकाणी जी केचे प्रश्न आहे बघा, तुम्ही बघितलं की जी केमध्ये खूप महा म्हणजे हे आपलं खूप अवघड जी के होतं आणि विद्यार्थ्यांनी बरेच अंदाजे जी केमध्ये सोडवले होते. तर हे पाच मार्काचा डिफरन्स येणं काय, हे जी केचे प्रश्न त्यांचे मारलेले बरोबर आलेले, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटमध्ये क्वेश्चन मारलेला आहे, तर ते त्यांचं बरोबर आलेलं असल्यामुळे त्यांना हे पाच चार पाच मार्क ग्रोथ झालेली. आणि काही विद्यार्थी असे पण आहे की ज्यांनी मला सांगितलं होतं की सर आम्हाला अठ्याहत्तर किंवा ऐंशी मार्क येऊ शकते, त्या विद्यार्थ्यांना ॲक्च्युअली ह्या ठिकाणी कमी पण मार्क आलेले, पंच्याहत्तर, म्हणजे विद्यार्थी हुशार विद्यार्थ्यांचं सांगतो बरं का, त्यांना समजा त्र्याहत्तर पण मार्क आलेले. हे झालं का सर, हे सगळं जी केचं जी जी केच्या इफेक्टमुळे झालेलं आहे. सगळे जी केचे क्वेश्चन टफ असल्यामुळे काहीचे अंदाजे प्रश्न बसले आणि खरंच सिलेक्शन घेण्यासाठी जी केचे इम्पॉर्टंट सब्जेक्ट ठरणार आहे बी एम सीच्या एक्झाममध्ये. तर ओव्हरऑल मी तुम्हाला कट ऑफ सांगतो या ठिकाणी. कट ऑफ जास्त काय नाही, ज्या विद्यार्थ्याची ऐंशी प्लस ओपन कॅटेगरी सांगतो, ऐंशी प्लस प्रश्न बरोबर आहे त्याचं फायनल सिलेक्शन होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचे ओ बी सी किंवा अदर कॅटेगरी कोणती कॅटेगरी असो पंच्याहत्तर प्लस ज्या विद्यार्थ्याचे बरोबर आहे त्याचं बी फायनल सिलेक्शन आहे. कारण की मी विद्यार्थी मित्रांनो ज्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल आले की सांगितले की सर आम्हाला खूप कमी मार्क आलेले आहे, पंच्याहत्तर ऐंशी असेच मार्क आहे विद्यार्थ्यांना. सर्वात जास्त रेशो जो निघतो तो विद्यार्थ्यांचा पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी ह्या दरम्यान विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न बरोबर आहे, पंच्याहत्तर ते ऐंशी. म्हणजे इथं जर विचार केला एकशे सत्तर मार्क, इथं जर विचार केला तर एकशे पन्नास मार्क, तर आपण जर ॲव्हरेज काढलं तर एकशे साठ मार्क जवळपास या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाहिजे की सिलेक्शन होण्यासाठी. तर पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दरम्यान बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न बरोबर असल्यामुळे कट ऑफ काही जास्त हाय जाणार नाही. तर मिनिमम सांगतो मी तुम्हाला या ठिकाणी स्कोअर, ज्या विद्यार्थ्याचे ऐंशी प्लस क्वेश्चन बरोबर आहे त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होऊ शकतं, कॅटेगरी कोणता असो. आणि कॅटेगरीचा विद्यार्थी असला तर पंच्याहत्तर प्लस आणि ओपनचा विद्यार्थी असला तर पंच्याऐंशी प्लस. हे एक ॲक्सेप्ट माझ्यानुसार मी कट ऑफ सांगतो आहे, एवढा कट ऑफ लागू शकतो बघा. आणि एक एका एक प्रश्नाचा दोन मार्क आहे बरोबर एका प्रश्नाला, त्यामुळे जी ऑब्जेक्शनची डेट आहे, आता ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तुम्हाला, जो प्रश्न बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे की हा प्रश्न बरोबर आहे पण तो प्रश्न बी एम सीने चुकीचा दिलेला आहे, तर एका प्रश्नासाठी तुम्हाला शंभर रुपये पे करावं लागणार ऑब्जेक्शनसाठी. तर शंभर रुपये पे करायचे जर का ॲक्च्युअल ते तुम्हाला चुकीचा वाटत असला. आणि कोणी कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं बघा, ज्या विद्यार्थ्याला पंच्याहत्तर प्लस मार्क आहे, पंच्याहत्तर प्लस प्रश्न बरोबर आहे त्याच विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना घेऊ नका, फालतूपणा करू नका, विनाकारण पैसे जाईल तुमचे. ह्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन कन्फर्म होणार आहे, म्हणजे ह्या विद्यार्थ्यांचं होऊ शकतं. आणि ऐंशी प्लस ज्याला स्कोअर त्यांनी लगेच घ्यायचं म्हणजे घ्यायचं, शुअर घ्यायचं, त्यांनी दोन तीन सरांना दाखवायचं हे याचं आणि त्याचं स सोल्युशन वगैरे पण टाकावं लागतं तुम्हाला, त्याचं म्हणजे सार कुठून कसा बरोबर आहे ते पण तुम्हाला त्या ठिकाणी दा दाखवावं लागतं, त्याचं द्यावं लागतं कसा बरोबर आहे तो प्रश्न. तर पंच्याहत्तर प्लस आणि ऐंशी प्लस म्हणजे पंच्याहत्तर प्लसपेक्षा ज्याला जास्त प्रश्न बरोबर आहे त्यांनीच ऑब्जेक्शन घ्यायचं, बाकीच्यांनी ऑब्जेक्शन घेऊ नका. कसंही शंभर रुपये विनाकारण घालू नका.
आणि जे महत्त्वाचं मुद्द्याचं बोलायचं होतं ते मी तुम्हाला सांगतो आता. बघा, आता बऱ्याच मुलांनी बी एम सीचा फॉर्म भरला, एक्झाम दिली आणि पाहिजे तसे मार्क पडले नाही. बघा, म्हणजे साधारणतः आपण जर विचार केला तीस, चाळीस, पन्नास, साठ ह्या दरम्यान ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत त्यांनी आपला जो क्वेश्चन पेपर आहे तो बघा आणि त्यामध्ये क्वेश्चन बघा आपला, त्यामध्ये बघा तुम्हाला सर्वप्रथम मराठी सब्जेक्ट बघायचा आहे. त्यामध्ये मराठी मराठीमध्ये बघा तुम्ही पंचवीसपैकी किती प्रश्न बरोबर आले. त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे की बुद्धिमत्तामध्ये तुमचे पंचवीसपैकी किती प्रश्न बरोबर आलेले. त्यानंतर इंग्लिशमध्ये बघायचं आहे पंचवीसपैकी किती प्रश्न बरोबर आले. फक्त हे तीनच सब्जेक्ट बघायचे आहे. जी के बघू नका, जी के तुम्हाला तेवीस असल्यामुळे ती बघूच नका त्याला. तर ह्या ठिकाणी तुम्हाला मराठी आणि I T ह्या ठिकाणी जी हुशार विद्यार्थी आहे आणि जे ॲव्हरेज विद्यार्थी आहे त्यांचे जवळपास प्रश्न बरोबर आले, पण ज्यांचं ॲव्हरेजचे थोडे कमी आहे त्यांना मी जी रँक सांगितली तुम्हाला पन्नास, पंचावन्न, साठ ह्या दरम्यान मार्क आहे त्या विद्यार्थ्यांनी बघा ह्या ठिकाणी तुम्हाला किती बरोबर आलेले सांगा रे. ह्या ठिकाणी जर तुम्ही पन्नासपैकी पन्नास प्रश्न जर बरोबर करत आहे आणि ह्या ठिकाणी पंचवीसपैकी जर तुम्ही पंधरा प्रश्न बरोबर करत आहे तर किती वेळ लागले पासष्ट, आणि जी केमध्ये नाही म्हणून दहा प्रश्न, तर म्हणजे पंच्याहत्तर. ह्या असा स्कोर तुमचा पाहिजे होता, पण नाही आला तुमच्या ना. कारण की मी बघितलं विद्यार्थ्यांची कमेंटमध्ये, सर आम्हाला पन्नासपैकी पन्नास येणार होते, आम्ही तुम्हाला बोललो होतो पन्नासपैकी पन्नास मार्क येणार आहे, पण पन्नासपैकी विद्यार्थ्यांना किती मार्क आहे रे, ॲव्हरेज सांगतो मी तुम्हाला. पन्नासपैकी जे मार्क म्हणजे क्वेश्चन पन्नासपैकी चाळीस प्रश्न बरोबर आहे आणि हे इंग्लिश आणि जी केमध्ये पन्नासपैकी किती आहे रे जवळपास वीस, वीसच आहे, म्हणजे खूप झाले वीस, पण म्हणजे ओव्हरऑल असे साठ प्रश्न ब विद्यार्थ्यांचे बरोबर आहे. या ठिकाणी मा मायनस पाच केले तर या ठिकाणी किती होऊ लागले पंचावन्न येते, या ठिकाणी मायनस पाच केले तर पन्नास होते, तर म्हणजे चाळीस पन्नासाचे मार्क हे ॲव्हरेज विद्यार्थी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे तीसच्या कमी मार्क आहे, तीसच्या कमी प्रश्न बरोबर आहे, त्यांनी तर मला तर वाटतं स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची याचा अगोदर पहिलं गायडन्स घ्या एखाद्याकडून ज्याचा रिझल्ट आलेला आहे किंवा ज्याने भ- खूप परीक्षा दिलेली आहे आणि तो थोडे थोडे मार्क कटले त्याच्याकडून गाईड घ्या, गायडन्स घ्या की मला एवढे मार्क येते, मी नेमकं वाचायचं काय, करू काय, तर तो तुम्हाला गायडन्स करेन. जो काही तुमचा मित्र वगैरे असेल तर त्याला बऱ्यापैकी माहीत असेल स्पर्धा परीक्षेविषयी. तर एवढं सांगायचं, आता एक्झाम झाली, रिझल्ट झाला, ॲन्सर की आली, आता सोडून द्या बी एम सीचं जे काही रिझल्ट येईल त्याच्यावर लक्ष देऊ नका, कारण की फक्त लक्ष कोण द्यायचं, पंच्याहत्तर प्लस मार्कवाने मा वाल्यांनी ध्यानात ठेवायचं आहे की आपलं सिलेक्शन होऊ शकतं ना ऐंशी प्लस मार्कवाल्यांनी, म्हणजे पंच्याहत्तर प्लस आणि ऐंशी प्लस, म्हणजे पंच्याहत्तरपेक्षा जे कमी लोकांना मार्क आहे त्यांनी ह्या एक्झामचा विषय सोडून द्या मनातून आता की आपलं सिलेक्शन होईल म्हणून. नवीन वॅकन्सी येणार आहे, शंभर दिवसाचं आपलं मुख्यमंत्र्यांचं टार्गेट आहे, शंभर दिवसात वन पॉईंट फाईव्ह लाख म्हणजे दीड लाख सरकारी नोकरी या ठिकाणी जॉब देणार आहे, सरकारी नोकरी देणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे फोकस करा. आता मान्य आहे तुम्ही अभ्यास केला आणि मनासारखा रिझल्ट नाही भेटला तुम्हाला, त्यामुळे नाराज होऊ नका, हताश होऊ नका. नवीन पुन्हा एकदा नवीन जोमाने तयारी करा. हे सहा महिने पुढील असे झोकून द्या की आपलं बी एम सीमध्ये काय चुका केल्या, हे येणाऱ्या जे सहा महिने जी एक्झाम देणार आहे आपण त्या एक्झाममध्ये चुका नाही झाल्या एवढं लक्षात ठेवा. जे सिली मिस्टेक केलेले आहे म्हणजे पाच पाच ते सहा मार्क जे सिली मिस्टेकमुळे तुमचे गेलेले आहे, पाच ते सहा प्रश्न म्हणजे पाच ते सहा प्रश्न म्हणजे किती रे दहा ते बारा मार्क या ठिकाणी तुमचे गेलेले आहे. तर व्यवस्थित त्याचं पुनरावलोकन करा, काय चुकतं आहे, कोणता सब्जेक्ट कमी आहे आपला. आणि मराठीमध्ये विशेषतः एवढं सोपा पेपर असूनसुद्धा आपले दोन तीन प्रश्न जर चुकत आहे तर निश्चितच आपल्याला चांगली बेटर तयारी करण्याची गरज आहे. आणि जे प्रश्न चुकले ते कोणत्या टॉपिकवरती चुकलेले आहे त्याचं पण तुम्ही लक्ष द्या आणि ते टॉपिक तुम्ही चांगले करा. जास्त करून विद्यार्थ्यांच्या प्रयोगावरती प्रश्न चुकलेले आहे आणि समानार्थी जे शब्द, समानार्थी विरुद्धार्थी शब्द थोडे डिफिकल्ट विचारले होते ते पण, त्यामुळे ह्या गोष्टीवर भर देणं तुम्हाला गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला कळून जाईल की आपण ह्या चुका केलत्या आणि ह्या चुका आपण ह्या येणाऱ्या परीक्षेमध्ये दुरुस्त झालेले आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.